नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवर भाजपकडून शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र भाजप निवडणूक प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या बैठकीमध्ये नावांवर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळतेय. बहुतेक उमेदवारांना पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्मचं वाटपही करण्यात आलंय. काल संध्याकाळी उशिरा प्रदेश कार्यालयातून एबी फॉर्म पाठवण्यात आल्याचंही कळतंय. उर्वरित जागांवरील उमेदवार निश्चिती ही 2 ते 3 दिवसांमध्ये करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवर भाजपकडून शिक्कामोर्तब करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र भाजप निवडणूक प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्येच नावांवर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते. बहुतेक उमेदवारांना पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्मचंही वाटप करण्यात आलंय.
Zee 24 Taas.